सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत पलूस नगर परिषद कर्मचाऱ्यांचे उज्ज्वल यश. महाराष्ट्र शासन नगरविकास विभाग नगर परिषद प्रशासन संचालनालयातर्फे सांगली जिल्हास्तरीय वार्षिक क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत विटा व तासगाव येथे घेण्यात आल्या. त्यामध्ये पलूस नगर परिषद कर्मचारी यांनी भाग घेऊन प्रथम वर्षी झालेल्या या स्पर्धेत पलूस नगर परिषदेसाठी घवघवीत यश संपादन केलं. या स्पर्धेसाठी पलूस नगर परिषदेचे मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यमगर मॅडम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. क्रीडा स्पर्धा विजेते: रस्सीखेच सांघिक पुरुष प्रथम क्रमांक गोल्ड मेडल, बॅडमिंटन सिंगल महिला रुक्मिणी खोब्रागडे प्रथम क्रमांक गोल्ड मेडल, बॅडमिंटन सिंगल पुरुष महेश कांबळे द्वितीय क्रमांक सिल्वर मेडल, बॅडमिंटन डबल महिला रुक्मिणी खोब्रागडे व नम्रता लोटके प्रथम क्रमांक गोल्ड मेडल, बॅडमिंटन डबल पुरुष महेश कांबळे व आकाश वाघमारे द्वितीय क्रमांक सिल्वर मेडल, तीन किलोमीटर चालणे पुरुष सचिन तुपे प्रथम क्रमांक गोल्ड मेडल, चारशे मीटर धावणे पुरुष रोहित सदामते, अमोल मदने, सुधीर वारे, सोमनाथ पुदाले प्रथम क्रमांक गोल्ड मेडल, थाळीफेक पुरुष प्रशांत कांबळे तृतीय क्रमांक ब्रॉन्झ मेडल, गोळाफेक पुरुष संतोष साळुंके तृतीय क्रमांक ब्रॉन्झ मेडल. सांस्कृतिक स्पर्धा विजेते: सोलो सिंगिंग महिला रुक्मिणी खोब्रागडे प्रथम क्रमांक, सोलो सिंगिंग पुरुष सचिन तुपे तृतीय क्रमांक, ग्रुप डान्स महिला रुक्मिणी खोब्रागडे व नम्रता लोटके द्वितीय क्रमांक, सोलो डान्स महिला रुक्मिणी खोब्रागडे प्रथम क्रमांक. वरीलप्रमाणे पलूस नगर परिषद कर्मचारी यांनी जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत उज्ज्वल यश संपादन केले.